आणि या वर्षी भेटलं नाही, नुसत्या घोषणा चालू आहे. याच्यासाठी काही विनंती करा.
काय येत नाही पैसे तुम्हाला? सरकारकडे तर पैसे आहेत.
आता ते त्यालेच पैसे कमी पडत असन, आम्हाला काय भेटणार आहे पैसे?
का बरं?
अहो, त्यालेच पैसे कमी पडते तर आम्हाला काय भेटणार आहे पैसे ताई?
सरकारमध्ये काय शेतकरी थोडे आहेत, शेतकरी तर तुम्ही आहात.
शेतकरी मी आ, मी देशमुख आ, बोलणारा माणूस आ, म्हणून भीती नाही त्या सरकारले, कोणतंही सरकार आलं तरी. हा, पण मागच्या वर्षी जे माग दंडोरा पिटून राहिले ते शिंदे साहेब की 3 हेक्टरपर्यंत पैसे देतो. अरे 1 हेक्टर माया 5 खात्याले पहिले आले 5,000 रुपये, 4,000 रुपये. आणि एका माया पोरीच्या म्हणजे माया जमीन फक्त 2-2 अडीच एकरच आहे, पोरीच्या नावानं करून दिलेली आहे. आणि फक्त एका पोरीच्या नावावर डबल हप्ता आला 6,000. आम्हाला तर काहीच नाही, धतुऱ्यात दाखवला येई ना.
आता घ्या, चला या. आता महिलांचे प्रश्न.